मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत लाखो मराठा हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. लोणावळ्यामधून आज दुपारच्या नंतर मराठा समाजाची जी संख्या आहे आणि जी वाहनांची संख्या आहे ती तासनतास वाढत चाललेली आहे. प्रत्येक तासाला वाहनाची जी संख्या आहे, लोकांची जी संख्या आहे ती संख्या वाढते आणि उत्साह देखील लोकांमधला वाढतोय. सकाळी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत ज्या शिष्टमंडळाने चर्चा केली, ज्यांनी GR दिला, त्यावेळेला सुद्धा सांगितलं गेलं होतं की दुसरं शिष्टमंडळ येऊन मनोज जरांगे यांच्याशी आज चर्चा करेल आणि याच अनुषंगाने आता मुंबईमधून दुसरं शिष्टमंडळ निघाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. अवघ्या काही वेळापूर्वीच हे शिष्टमंडळ निघालेलं असून काही वेळानंतर मनोज जरांगे पाटील यांच्याशी ते संवाद साधण्यासाठी येणार आहेत आणि हे शिष्टमंडळ नेमकं काय मसुदा घेऊन येतं, नेमका काय GR घेऊन येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जो GR येईल तो GR Manoj Jarange पाटलांना मान्य असणार आहे का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. उद्या 26 जानेवारी आहे आणि 26 जानेवारीच्या अगोदरच हा संपूर्ण जो काही विषय आहे तो मार्गी लावण्याचा देखील मानस सध्या सरकारचा असल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे आता सर्वांचं जे लक्ष लागलेलं आहे ते आता निघालेल्या शिष्टमंडळ नेमकं त्या GRमध्ये काय असणार आहे आणि ते शिष्टमंडळ आल्यानंतर चर्चा झाल्यानंतर नेमका मराठा आरक्षणावरती तोडगा निघणार की नाही हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार.